अहिल्यानगरमध्ये दोन आठवड्यांपासून अतिक्रमण हटाव मोहीम सुरू. महापालिका प्रशासनाने सुरुवातीला नागरिकांना अतिक्रमण काढून घेण्याची विनंती केली. या विनंतीला मान देत नागरिकांनी स्वतःहून अनेक ठिकाणी अतिक्रमणे काढून घेतलेली आहेत. शहरातील माळीवाडा बसस्थानक परिसरातील अतिक्रमणे हटवण्यात आलेले आहेत. चितळे रोड परिसरात अतिक्रमण हटवणे आता सुरू झालेली आहे. शहरातील इतर भागातीलही अतिक्रमण हटविण्यात येणार आहेत. महापालिकेकडून परवानगी घेऊन त्यापेक्षा जास्त काम करणाऱ्यांवर ही महापालिका कारवाई करणार आहे. अतिक्रमण मोहीम ही निरंतर सुरू राहणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी दिली.
नमस्कार, मी यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, अहिल्यानगर महानगरपालिका. अहिल्यानगर महानगरपालिकेमार्फत येत्या एक जानेवारीपासून फ्लेक्समुक्त अहिल्यानगर शहर हे अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाच्या निमित्तानं आम्ही जे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, राजकीय कार्यकर्ते आहेत किंवा इतर क्षेत्रातले जे नागरिक आहेत, शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच चौकामध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा किंवा नवीन वर्षाच्या शुभेच्छा अशा शुभेच्छापर फ्लेक्स लागलेले असतात. एका एका चौकात दोन दोन तीन तीन बोर्ड लागलेले असतात. महापालिकेच्या वतीने सर्व अहिल्यानगरवासियांना विनंती आहे की आपण बोर्ड लावायचा असेल, फ्लेक्स लावायचा असेल तर परवानगी घ्या आणि जर आपण परवानगी न घेता लावला तर फौजदारी संहितेनुसार आपल्या विरुद्ध आपण कारवाई करू. तो बोर्ड देखील आम्ही उतरू आणि आपल्यावर दंडाची देखील आकारणी करू. माझी सर्व अहिल्यानगरवासियांना विनंती आहे की आपण या फ्लेक्समुक्त अभियानामध्ये सहभागी व्हावं, या शहराला विद्रूप होण्यापासून वाचवावं अशी मी या निमित्तानं आव्हान आणि विनंती करतो. धन्यवाद.